नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या चोवीस जून या न्यूजपेपरचं अनालिसिस. Spectrum Academy मधून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ते आपण आपण ओव्हरलुक करूया. फर्स्ट न्यूज आहे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आयएसओचे प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आता हे आयएसओ काय इंटरनॅशनल एक स्टँडर्ड आहे, तर त्याच्या अंतर्गत आता संपूर्ण संगतीकरण माध्यमातून कामकाजामध्ये सातत्याने सुधारणा करणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आयएसओ नऊ हजार पूर्णांक दोन हजार पंधराचे प्रमाणपत्र मिळालेले आहे. संगणीकरणाच्या माध्यमातून राज्यातील औद्योगिक आस्थापनाच्या सुलभ सेवा देण्याच्या उद्देशाने ऑनलाईन पद्धतीने यांनी जो कामाचा आराखडा चालू केलाय आणि त्याला आयो आयएसओनी मान्यता दिली की तुमचं जे कामकाज आहे ते व्यवस्थितरित्या चालू आहे. एक स्टँडर्ड, एक मानक म्हणून आयएसओला आपण ओळखलं जातो. आता बघा की घरपोच जी शिधा वाटपाची दिल्ली सरकारची योजना फेटाळली आहे, जी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्यांना गरिबांसाठी शिधा जो वाटप आहे तो घरपोच असावा, ही योजना केंद्राने ऑलरेडी फेटाळलेली होती आणि सुप्रीम कोर्टने पण आदेश दिलेले होते. पण असं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय आहे की घरपोच सगळ्यांना देणं शक्य नाहीये, जी लोकसंख्या आहे असं केंद्राचं म्हणणं आहे. ओके, आता बघा की एक आपल्याला दुःखद बातमी काय आहे की डेल्टा प्लसचा जो धोका आहे त्याचा त्याच्यामुळे सध्याच्या निकषात दोन दिवसांमध्ये बदल होऊ शकतायत आणि कोरोनाचा जो उत्परिवर्तित आहे डेल्टा प्लस विषाणूचा धोका, काही जिल्ह्यातील आकडेवारीतील वाढ आणि बाजारपेठातील होणारी गर्दी त्याच्यामुळे पुन्हा कठोर निर्बंध लागू करण्याचा निर्णय जो आहे राज्य मंत्रिमंडळात बुधवारी घेतला. आता कोरोनाची साखळी तोडण्यासाठी दोन अडीच महिन्यापासून लागू असलेले कठोर निर्बंध शिथिल करण्यात वीस दिवसापूर्वीच निर्णय घेतला. नंतर साप्ताहिक प्रमाण आणि प्राणवायुक्त खाटाची व्याप्ती या दोघीतील जे प्रोपोर्शन आहे प्लस आता जे निर्बंध शिथिल शिथिल केल्यानंतरची परिस्थिती या सगळ्यांना लक्षात घेऊन आणि डेल्टा प्लसचे देशामध्ये ऑलरेडी चाळीस रुग्ण आढळलेले आहेत असा धोका असताना अजून निर्णय जे आहेत, निर्बंध जे आहेत आपल्यावर लागणारे अजून कठोर होण्याची शक्यता आपल्याला सांगितलेली आहे. आपल्याला ऑलरेडी माहीतच असेल. नेक्स्ट आपली न्यूज जे आहे त्याच्यामध्ये पंजाब नॅशनल बँक ची जी कर्ज फसवणूक होती त्याच्यामध्ये नीरव मोदी याच्यासारख्या प्रत्यर्पण संदर्भातील या आता बघा की नीरव मोदी याच्यामध्ये होते, तसेच माल्याचं नाव तुम्ही ऐकून असेल, विजय माल्याने कितीतरी भारताचे जे नॅशनल बँके आहेत त्याच्यात कर्ज बुडवलंय आणि मेहुल चोस्की. आता मद्य सम्राट विजय माल्या, हिरे व्यापारी मामा भाचे नीरव मोदी आणि मेहुल चोस्की यांनी दिलेल्या कर्ज वितरणाच्या फसवणूक झालेल्या सरकारी पंजाब नॅशनल बँकेला साठ टक्के कर्जावर पाणी सोडून द्यावे लागणार आहे. आता बघा की यांच्यामध्ये त्यांनी बावीस हजार कोटी रुपयाचं कर्ज यांनी घेतलेलं होतं आणि त्याच्यापैकी नऊ हजार एक्केचाळीस समथिंग कोटी रुपयेच कर्ज फक्त जे आहे ते मिळवता आलेलं आहे. आता याच्यामध्ये नंतर ते काय झालेले आहेत, फरार झालेले आहेत, विजय माल्या देश सोडून फरार झालेले आहेत एवढे कर्ज. कर्ज बुडून आर्थिक गुन्हे करण्याविरुद्ध सरकारचे कठोर कारवाईचे धोरण यापुढेही कायम राहील आणि सरकारी बँकाचा पैसा पुन्हा मिळवला जाईल असं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. आता एक नवीनच आले की लसीसाठी पंतप्रधानाचे जाहीर आभार मांडा. युजीसी विद्यापीठाकडून महाविद्यालयाला अशा सूचना देण्यात आल्या की देशातील अठरा वर्षातील सर्वांच्या मोफत लसीकरणासाठी पंतप्रधान मोदी यांना आभार असा उल्लेख फलक दाखवण्याचे निर्देश युजीसी देशातील विद्यापीठे यांनी केलेला आपल्याला दिसतोय. आणि एक शिक्षण वर्तुळातील आश्चर्य हा असा निर्णय देखील सर्वजण मानतायत. आता बघा की कोरोना चे जे प्रमाण वाढत आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांवर काय परिणाम होत आहे, तर लागू झाल्या टाळेबंदी लागू झाल्यावर एकटा राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकाचा सांभाळ करणारे मदतनीस वाहतुकीच्या साधना अभावी येणे बंद झाले. कोरोनाची लागण होण्याची भीती निर्माण झाल्याने अनेक कुटुंबियांनी त्यांना बोलवणं थांबले आणि ज्येष्ठासाठी चोवीस तास सेवा देणाऱ्या मदतनीसाची मागणी या काळात वाढली. यातून ज्येष्ठाच्या निवासी सुविधा देणाऱ्या संस्थांकडे अधिक प्रमाणात विचारणा करू लागली. आता कसं झालंय की जी ज्येष्ठाची संख्या जास्त झाली आहे, परंतु जी केअर सेंटर्स आहेत, जे नर्सिंग होम आहेत त्यांची मागणी वाढू लागली आहे, परंतु त्यांची संख्या राज्यामध्ये कमी असेल आपल्याला दिसते. आता लोणावळा खंडाळ्यातील निसर्गाची विस्टाडोम मधील अद्भुती, डेक्कन एक्सप्रेसचा प्रवास पारदर्शी. आता आपल्याला पहिल्यांदाच मुंबई पुणे प्रवासात पहिल्यांदाच डेक्कन एक्सप्रेसला विस्टाडोम डब्बा जोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेकडून घेतला आहे. त्यामुळे मार्गातील घाट, नद्या, धबधबे, दऱ्या, बोगदे आदीचा आनंद प्रवेशाला प्रवासाला घेता येईल. आता बघा विस्टाडोम जे डब्याच्या काचेच्या खिडक्या सामान्य डब्याच्या तुलनेत मोठ्या असतात आणि छतालाही काचेच्या खिडक्या असतात. चारही बाजूने निसर्गाचे रूप पाहण्यासाठी गॅलरीची देखील व्यवस्था असते आणि आरामदायक नव्वद अंशाच्या कोनात फिरणारी आसने देखील असतात. तर त्याला विस्टाडोमची फॅसिलिटी जी आहे डेक्कन एक्सप्रेसला भेटणार असल्याचं. पुणे ते मुंबई हा रेल्वे मार्ग जो आहे लोणावळा खंडाळासह नयनरम्य निसर्गाच्या कुशीत सगळ्यांना तो अनुभव प्रत्यक्षात या रेल्वेमुळे घेता येईल आणि या विस्टाडोममुळे अधिक तो अनुभव सुखकर होण्याचे चान्सेस. आणि याच्या संपादकीय पेजमध्ये कुपोषणाच्या लाटेकडे जो स्टंटिंग वेस्टिंगचा रेट आहे प्लस जी रोगप्रतिकारक शक्तीची जी आज आपण जास्त करून लक्षात घेतो, तर रोगप्रतिकारक शक्ती खूप महत्वाची समजली जाते. आणि आता ती कोरोनाची तिसरी लाट येणार आणि त्याचा जो धोका असणार तो प्रत्यक्षात लहान मुलांना असणार. पण कुपोषणग्रस्त बालकाची संख्या कोरोना टाळेबंदीच्या काळात वाढू शकते हे लक्षात घेऊन आतापासूनच ग्रामपंचायत स्तरावर उपाय सुरू करणं हे गरजेचं आहे.
असं एक आर्टिकल लेखकाने लिहिलंय. आता बघा की कुपोषणाचा थेट परिणाम कशावर होतो, तर तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीवर होतो. कारण की तुमची इम्युनिटी पॉवर जी आहे ती न्यूट्रिशन लेवलवरच आपल्या असते. तीन वर्षाखालील तसेच तीन ते सहा वर्षाखालील बालकामध्ये कुपोषणाचा धोका जो असतो तो अधिक असतो. ते कशामुळे, तर अपुऱ्या पोषणामुळे बालके आजारी पडतात आणि कुपोषणाच्या खाईत ओढली जातात. कुपोषण, आजार आणि कुपोषण हे दुष्टचक्र जे आहे हे चालूच राहते. कोविड सात रोगाच्या संभाव्य लाटा लक्षात घेता प्रतिबंधात्मक उपाय म्हणून कुपोषणाला कोमॉर्बिडिटी किंवा सह आजार मानून त्याच्याकडे प्राधान्याने लक्ष देणं गरजेचं आहे. ऑब्व्हियसली तुमची जर प्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर तुम्ही लवकर त्याच्यावर उभारू शकता, प्लस तुम्हाला कोरोना होण्याचे चान्सेस पण कमी आहेत. काही विशिष्ट आजारांनी पीडितांना कोविडची लागण आणि गुंतागुंती वाढण्याची शक्यता. आता कोविड झाल्यानंतरही कर्करोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, मूत्रपिंडाशी संबंधित आजार आणि फुफ्फुसाशी निगडीत आजार, एच I V आणि प्रतिकारक शक्ती कमतरतेमुळे कोविड मधली गुंतागुंत जास्त होण्याचा संभव आहे. ही अवस्था म्हणजे कोमॉर्बिडिटी अर्थात सहव्याधीग्रस्तता. लहान मुलांमध्ये बघा की कुपोषणमुळे, अतिपोषणामुळे लठ्ठपणा देखील येतो आणि कोमॉर्बिडिटी म्हणून संबोधित करायला हवे. मात्र कुपोषण प्रतिकार शक्तीला प्रभावित आहे तर लठ्ठपणा विविध आजारांना आमंत्रित देतो. कुपोषित बालकामध्ये प्रथिनांची कमतरता तयार होते. या बालकांना विषाणू तसेच जंतुसंसर्ग होण्याची जास्त चर्चा शक्यता असते. विशेषतः तीन वर्षाखालील ते तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकामध्ये कुपोषणाचा धोका अधिक असतो. या पार्श्वभूमीवर शासनाने काय केलंय तर बालरोग तज्ज्ञाचा एक टास्क फोर्स तयार केलेला आहे आणि ही सकारात्मक घडामोड आहे. पण या उपाययोजना उपचार केंद्रित आहेत, याचबरोबर प्रतिबंधात्मक उपायाकडे देखील आपण लक्ष द्यायला पाहिजे. आता प्रतिबंधात्मक उपाय कोरोनाला काय की आपली प्रतिकारशक्ती, आपलं आहार आणि आपलं पोषण हे व्यवस्थित ठेवणं. आता कुपोषणामध्ये देखील सर्दी, खोकला, ताप या आजाराबरोबरच जुलाब, न्यूमोनिया आदी आजार देखील होतात. आता अपुरे लसीकरण, अजीवनसत्वाची कमतरता, आयोडीन अथवा लोहाची कमतरता, गलगंड, जंत यामुळे देखील कुपोषणात भर पडते. आता जन्मतःच ज्यांचं वजन कमी आहे अशी बालके अधिक असुरक्षित असतात. गरिबी, अन्नाची कमतरता आणि माता बालकाचे आरोग्य, पोषण संदर्भात माहितीची कमतरता यामुळे देखील पोषणाने कुपोषणाने लोक प्रभावित होतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेली बालके आजारी जास्त पडतात आणि ती पुन्हा कुपोषित होतात. आता कोविड नाईन्टीनच्या साथीमुळे काय झालंय की लोकांची आर्थिक स्थिती ढासळली, ओके, आणि आर्थिक स्थिती ढासळली त्याच्यामुळे त्याचा परिणाम जो आहे तो कुपोषणावर म्हणजेच हेल्थवर कुठेतरी इम्पॅक्ट झाला आणि कुपोषित बालकाची संख्या वाढली. ही आकडेवरून आकडेवारी दिवसेंदिवस येत आहे. सर्वसामान्य परिस्थितीत काय व्हायचं की अंगणवाडी केंद्रांना बालकाच्या आरोग्य आणि पोषण स्थितीची नोंद ठेवणं, देखरेख करणं सोपं होतं. पण काय झालंय की अंगणवाड्या नियमित सुरू ठेवणे कठीण झालंय कोरोनामुळे. त्यामुळे अंगणवाडी सेविकाची इच्छा असूनही त्यांना काम करणं कठीण होतंय. नाश्ता, गरम आहार कच्च्या शिद्याच्या स्वरूपात घरपोच द्यावा, पण हा आहार बालकांना मिळेलच याची खात्री बाळगता येत नाही. आता ही घरपोच असा आहार द्यावा असं अंगणवाडी मार्फत जे आहेत ते धोरणे राबवत आहेत, पण ते ले त्याचा जो लाभ आहे त्याला टार्गेटेड ऑडियन्सलाच भेटेल असं काही नाही. कुपोषण श्रेणी ठरवण्यासाठी वजन, उंची त्याचं नियमित मापन करायला हवं. याती काही अडचणी झाल्या तर कोविडच्या भीतीपोटी पालक बालकांची मोजमाप घेण्यासाठी टाळाटाळ करतात. तर कुपोषित बालकांना उपचार देण्यासाठी ग्रामीण आणि उपजिल्हा रुग्णालयात देखील बाल उपचार केंद्र अवेलेबल असतात आणि जिल्हा रुग्णालयात काही आदिवासी भागात देखील उपजिल्हा रुग्णालयात पोषण निर्वसन केंद्र चालवली जातात. या रुग्णालयामध्ये आता कोविड केंद्र सुरू करून कुपोषित बालकांना उपचारात्मक सेवा देणं अडचणीचं येत आहे. या परिस्थितीमुळे बालकाच्या आरोग्य आणि पोषणावर गंभीर परिणाम होऊ शकतो. आता बचावासाठी, या कुपोषणाच्या बचावासाठी काय करू शकतो? तर कुपोषण हे कोमॉर्बिडिटी आहे आणि लक्षात घेऊन बालकाचे आरोग्य आपण व्यवस्थित जपायला पाहिजे. कोरोनाविषयीचे नियम व्यवस्थित पाळायला पाहिजे. सर्व बालकाच्या पालकाच्या उपस्थितीत वजन उंची तातडीने ठरवून त्याची नोंद घ्यायला पाहिजे. उपचाराची गरज असलेल्या बालकांना आरोग्य केंद्रात उपचार मिळायला पाहिजे आणि दुर्गम आदिवासी भागात कुपोषणाचे प्रमाण जास्त असल्याने तिथं विशेष लक्ष द्यायला पाहिजे. आरोग्य आणि शिधा वाटपाच्या सेवाचा तिथं जास्तीत जास्त लाभ झाला पाहिजे. याकरता सार्वजनिक संस्था, शासकीय विभागाने एकत्रित येऊन प्रयत्न करायला हवे. ग्रामीण भागात शहरी वस्त्यावर कुपोषण वाढणार नाही यासाठी लक्ष द्यायला हवे. भरपूर प्रमाणात प्रथिनांचा आणि जीवनसत्वाचा समावेश असलेली अंडी देखील बालकांना आहारात रोज द्यायला हवी. कुपोषित बालकांना घरी जास्तीत जास्त राशन मिळायला हवे. राशनमध्ये डाळ, खाद्यतेलाचा समावेश आवर्जून व्हायला हवा. रोजगार हमी योजनेअंतर्गत नियमित काम आणि मोबदला मिळायला हवा, जेणेकरून बालकांना पोषणाच्या गरजा भागू शकतील आणि कमी वजनाच्या अथवा कुपोषित बालकांना जास्तीत जास्त पोषक आहार मिळेल याची खात्री होईल. सर्व दर महिन्याला लसीकरण बालकांचे पूर्ण व्हायला हवे आणि कमी वजनाची बालके आणि मध्यम आणि तीव्र कुपोषणाच्या श्रेणीतील बालकांना तर तातडीने आरोग्य तपासणी करणे गरजेचे आहे असं लेखक सांगतात. स्थलांतरित मजुरांचे आरोग्य आणि पोषण. स्थलांतरित जे मजूर मजूर आहेत त्यांच्यासाठी देखील शासनाने आणि सार्वजनिक संस्थेने एकत्र यायला पाहिजे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतील गावातील सर्व बालकाची तपासणी होईल असं योग्य ते उपचार मिळतील, त्यांना पौष्टिक आहार मिळेल यासाठी पुढाकार घेतल्यास काम सोपे होईल. त्यासाठी ग्रामपंचायत निधीतून निधी मिळू शकतो. या कामात ग्रामीण आदिवासी भागात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, वर्धनी आरोग्यवर्धिनी केंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि आरोग्य सेवकाचा सहभाग घेता येईल. आणि सद्यस्थितीमध्ये आरोग्य सेवातील सर्व कर्मचारी कर्मचारी जे आहेत कोविड आघाडीवर कार्यरत आहेत, त्यांच्यावरही कामाचा ताण आहे. त्यामुळे सर्व बालकांना आरोग्य सेवा देणं अडचणीचं होत आहे. संभाव्य साथीचे आजार आणि कोविड यांच्यापासून बालकाचा बचाव आणि प्रतिकारात्मक आणि उपचारात्मक उपायाची मिलाफ घडायला हवे असं देखील लेखक सांगतायत. त्याच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था, सार्वजनिक संस्था आणि गव्हर्नमेंट यांचा सगळ्यांचा एकत्रित जो प्रयत्न आहे तो त्यामुळे काय होईल की बालकावरील कोविड संकटाचा आणि इतर आजाराचा संभाव्य जो धोका आहे तो नक्कीच कमी होईल. आता एक कॅरिबियन बेटे आपण बघत होतो, त्याच्यामध्ये अनेक बेटे आपण पाहिले. त्याच्यामध्ये सिबुन्याचं अँटेगा बारुडा, अँटिगा अँड बारुडा हे कॅरिबियन द्वीप समूहातील एक छोटा देश आहे. आणि दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिकामध्ये त्याच्यामध्ये जो बसलेला भाग आहे त्याला कॅरिबियन बेटे म्हणतात. आणि त्याच्यामध्ये मध्य अमेरिकेतील कॅरिबियन समुद्र आणि अटलांटिक महासागर याच्यामध्ये वसलेला लहान लहान बेटाचा मिळून अँटिगा आणि बारुडा ही वस्तीतील दोन प्रमुख बेटे आहेत. या दोन बेटाशिवाय लहान लहान अठरा बेटे समाविष्ट याच्यामध्ये आपल्याला दिसतात. हे फक्त लोकेशन आणि हे बेट कशामध्ये आहे एवढं जरी आपण लक्षात ठेवलं तरी इनफ आहे लोकेशनच्या दृष्टिकोनात. आता बघा, गँगशीच गुफ्तगू म्हणजे याच्यामध्ये आता आपल्याला माहित आहे की आजच तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर सुमारे दोन वर्षाने जम्मू काश्मीरमध्ये पक्षाची केंद्र सरकारची चर्चा होणे ही स्वागतार्हच आहे असं लेखकाचं म्हणणं आहे. आता ह्याच्यामध्ये गुप्त जम्मू काश्मीरचा जो विशेष दर्जा आहे तो आपण काढला, आर्टिकल सेव्हन्टी जे आहे त्याला विशेष दर्जा देत होतं कलम, ते रद्द केलं. या राज्यात संभाव्य भव्य गुंतवणुकीची घोषणा करण्यात आली, त्यातील कित्येक प्रत्यक्षात आली. विशेष दर्जा काढून घेतल्यावर प्रचंड संख्येने पंडित समूहाची घरवापसी होणार होती, तिचे काय झाले? आणि केंद्राच्या वर निर्णयाने दहशतवादाचा नायनाट होणार होता, मग अलीकडे ज्या चकमकी सुरू आहेत आणि सुरक्षा दलावर जे हल्ले होत आहेत त्याचं काय? तसेच राज्यातील नॅशनल कॉन्फरन्स आणि पीपल डेमोक्रॅटिक पार्टी हे दोन पक्ष अत्यंत नालायक, भ्रष्ट आणि घराणेशाहीवादी आहेत असा सबब दोन पक्षाचे अब्दुल पिता पुत्रास आणि मेहबूबा मुफ्ती यांना डावलून एक नवी राजकीय रचना घडवली जाणार होती, ती आतापर्यंत कुठं आली आहे? हा विशेष दर्जा काढून घेतल्यावर राज्यातील नेत्याची धरपकड करून जनतेस आणीबाणी सदृश अवस्थेत आधुनिक दळणवळण सुविधेशिवाय कित्येक महिने ठेवले जातं, यातून काय साध्य झालं? आणि पाकिस्तानवादी ठरवल्या गेलेल्या मेहबूबा मुफ्ती यांची सुटका कशी काय झाली? त्यांचे काका जे आहेत ते सरताज मदानी गेल्या सहा महिन्याच्या बंदिवासात परवाच मध्येच कस काय, कोणत्या कारणाने त्यांची बंदिवास संपुष्टात आली? हे सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते सगळ्यांच्याच मनावर आहेत. आता याच्यामध्ये राष्ट्रभक्तीविषयी संशय व्यक्त केल्या जाणाऱ्या आघाडीची संभव्य संभाव्य असलेल्या गुपकर गँग यांना कस काय मोदी यांनी एक प्रकारे मोदीवर टीका करत आहेत लेखक, आमंत्रित केले. आता ह्याच्यामध्ये थोडीस राजकारणाचा मसाला त्यांनी भरलेला आहे आणि त्या मसाल्यामध्ये सांगितलं आहे की निवडणुकीमध्ये जे आपल्याला रिझल्ट दिसले याच्यामध्ये आपण बघू शकतो की जम्मू काश्मीरमध्ये देखील ज्या निवडणुकी झाल्या त्याच्यामध्ये भाजपचं डिमांड जे आहे, भाजपची मतसंख्या कमी झाली, प्लस पश्चिम बंगालमध्ये देखील जे रिझल्ट आले त्याच्यामध्ये देखील आपण तेच तेच पाहिलं की भाजपला चांगला चाप बसलाय आणि आत्ताच ज्या अमेरिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यावरचा जो उभरता जो बायडन यांचं जे इलेक्शन जिंकलं त्याच्यावर एक कुठंतरी भीती की भारतामध्ये देखील हा चेहरा, नरेंद्र मोदींचा जो चेहरा आहे बदलण्यास काहीच वेळ लागणार नाही आणि त्याच्यामुळे कुठंतरी येऊन कुठंतरी येऊन एक प्रकारे चर्चा होण्यास महत्वाचे आहे असं सरकारला आता वाटू लागलंय. आणि राजकीय अँगल याच्यामध्ये कसा इन्व्हॉल्व आहे भाजप सरकारचा, त्याचा एक प्रकारे टिल्ट याच्यामध्ये आर्टिकलमध्ये दिलेला आपल्याला दिसतो. आता हे चकमक फ्रेम अधिकाऱ्यांचा शोकांत याच्यामध्ये जे वाजे आणि शर्मा तसेच जे प्रकरण आहे त्या प्रकरणाविषयी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी त्यांनी केलेला भ्रष्टाचार, नंतर एन I I office म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन जी आपली एन I A म्हणून ओळखली जाणारी राष्ट्रीय अन्वेषण संस्था जी आहे त्याच्यामार्फत कशी चौकशी केली, कसे हे पोलिसाच्या वर्तुळाखाली आले, ह्यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे तो माफिया मार्फत कसा काय त्यांनी शोधला, एक प्रकारे त्याचीच त्याची समरी त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर परम परमबीर सिंग जे आहेत त्यांना त्यांचं काय कनेक्शन आहे ह्याच्याशी आणि एक म्हणजे कन्स्पिरसी कशी केली आहे पूर्ण, हिरेन हिरेन यांच्या हत्येचा जो तपास आहे त्याच्याशी कशी त्यांची लिंकिंग आहे, हे सगळं जे शोधून काढलं. त्याच्यामध्ये एक आयुक्त होते, एक चांगल्या पदावरचे ऑफिसर देखील होते. शर्मा हे आयु शर्मा जी होते हे चांगले पोस्टवर असताना देखील त्यांनी जो भ्रष्टाचार केला त्याबद्दल एक प्रकारे आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे. एवढं इम्पॉर्टंट एक्झामच्या दृष्टिकोनातून नाही आहे आर्टिकल. आता नेक्स्ट जे इम्पॉर्टंट आहे ते आहे परसमला बी पूर्णमल. आता ह्या ज्या आहेत यांचा व्यक्तिविशेष वेध आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये शबरीमाला मंदिरात महिलांचा प्रवेश निषिद्ध मानणाऱ्या केरळ राज्याच्या भर राजधानीत तिरुवनंतपुरम शहरात प्रसिद्ध नवरात्री संगीता महोत्सवात महिला कलावंतांना दोन हजार सहा पासून कधीही संधी दिली जात नसे आणि कर्नाटक संगीताचा हा मोठा उत्सव, ती परंपरा महिलांनी समृद्ध केलेली, पण गायन दोन हजार सहा पासून त्यांना संधी दिली जात नसे. त्याच्यामध्ये एक देखील पुरुषच सगळे गायक वादक होते आणि पुरुष श्रेष्ठतेची पोकळ भिंत पहिल्यांदा मोडली ती गायिका विदुषी गानगुरु विदुषी परसमल्ला बी पूनम्मल. वयाच्या ज्या ब्याऐंशीव्या वर्षी या महोत्सवात त्या गायला तेव्हापासून महिलांना ह्या व्यासपीठावर स्थान मिळालं आणि केरळच्या कर्नाटक संगीत क्षेत्रात एकच नव्हे तर अनेक कवाडे महिला महिलांसाठी खुली झाली. म्हणून पोन्नमल यांची आठवण राहीलच, त्याहीपेक्षा शास्त्रोक्त सूर सूर निधनानंतरही त्यांची प्रेरणा देतील. आणि एक प्रकारे त्यांचा जीवन प्रवास सांगितला आहे की कुठं जन्म झाला, शिक्षण कुठं झालं आणि आधुनिक संस्थेत जाऊन कर्नाटक संगीत शिकून गानभूष गानभूषण पदवी घेणारी केरळमधील ही पहिलीच महिला म्हणून त्या ओळखल्या गेल्या. दोन हजार सतरा मध्ये पोन्नमल यांना पद्मश्री देखील किताब देऊन त्यांना गौरवण्यात आलेलं आपल्याला दिसतंय.
आता दहशतवादी हाफिज सय्यद याच्या घराबाहेरील स्फोटामध्ये तीन ठार आणि बावीस जखमी झालेत. मुंबईवरील जो दहशतवादी दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार जो आहे तो जमात उद दावा जे डी जे यू डी म्होरक्या हाफिज सईद यांच्या घराबाहेर बुधवारी एका गाडीत शक्तिशाली बॉम्बचा स्फोट झाला, त्यामध्ये तीन जण ठार झाले अशी बातमी आलेली आपल्याला दिसते. माहिती तंत्रज्ञान आणि माहिती प्रसारण मंत्रालयाला नोटिसा गेलेल्या आहेत की देशातील तेरा बड्या माध्यमा माध्यमा कंपन्यांची संघटना असलेल्या digital news public publishers association माहिती तंत्रज्ञान नियम दोन हजार एकवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देण्यासाठी याचिकेवर मद्रास उच्च न्यायालयाने बुधवारी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाला नोटीस बजावला. नव्या नियमानुसार घटनेतील अनुच्छेद चौदा जो समानता सांगतो, कलम एकोणीस सबकलम एक आणि कलम कलम एक कलम एकोणीस सबकलम जो आहे तो एक जी चे उल्लंघन होत असल्याचं या याचिकेत म्हटलं. नियमावलीत बारा, चौदा आणि सोळा या तरतुदीमुळे जबरदस्तीची कारवाई केली जाऊ शकते अशी भीती वाटण्यास पुरेसा आधार आहे असं मान्य केलं. आता आपल्याला माहितीच आहे की जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे एकोणीस मध्ये दिलेलं आहे आणि कलम जे एकोणीस एक जी आहे त्याच्यामध्ये राईट टू ट्रेड जो आहे म्हणजे कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करणं, प्रोफेशन प्रॅक्टिस करणं, ऑक्युपेशन करणं याबद्दलचं स्वातंत्र्याचा उल्लंघन होत आहे असं देखील सांगितलेलं आपल्याला दिसतंय. तर ती याचिका जी आहे ती मद्रास उच्च न्यायालयात त्यांनी दाखल केलेली दिसतंय. या नियमानुसार कोणती काय कारवाई करण्याबाबत केंद्र सरकारवर नियमत घालावे असं त्या वकिलांचं म्हणणं आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या आर्टिकलने त्यांनी त्यांना शह दिला आहे हे आपल्या लक्षात राहिलं आणि हे आर्टिकलचं मेन आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या पॉलिटीशी आपण कम्पॅरिझन केलं तर इनफ आहे. आता बघा, रुपीचा लघुवित्त बँक रूपांतराचा प्रयत्न. आर्थिक अडचणीत आलेल्या रुपी बँकचे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक वा इतर एखाद्या बँकेमध्ये विलिनीकरण होत नसल्याने बँकेकडून सक्षम गुंतवणूकदाराचा शोध घेण्यात येत आहे. याबाबत रिझर्व्ह बँकेकडे आरबीआय कडे पाठपुरवठा करण्यात येत असून त्याद्वारे बँकेचे लघुवित्त बँकेत म्हणजे स्मॉल फायनान्स बँकेत रूपांतर करता येणं शक्य होणार आहे. पाच वर्षात सहा दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये थकीत कर्जाची वसुली झाली असून अजून एकशे त्रेसष्ट कोटीवरून अठ्ठेचाळीस कोटीपर्यंत कर्ज कमी झाले आणि बँकिंग कामाचे काटेकोर नियोजन करून गेले पाच वर्ष परिचालनात्मक नफ्यात सत्तर कोटी नफ्यात आली आणि रिझर्व्ह बँकेद्वारे सहकारी बँकेची वार्षिक तपासणी सुरू करण्याची विनंती आता करण्यात येणार आहे. आणि रुपी बँकेचे जे आहे ते लघु म्हणजे स्मॉल फायनान्स बँक मधून रूपांतर होणार असल्याचं दिसतंय. मुडीज कडून भारताच्या विकास दर अंदाजात कपात झाली आहे. आता सगळ्याच इन्स्टिट्यूट जे आहेत हळूहळू विकास दरामध्ये आपल्या कमतरताच आणत आहेत. दोन हजार एकवीस मधील भारताचा वृद्धी दर नऊ पॉईंट सहा ते सात टक्के दरम्यान असेल असा अंदाज त्यांनी आता वर्तवला आहे. लेटेस्ट पहिल्यांदा तेरा पॉईंट नऊ टक्के वर्तवला होता, परंतु तोच अंदाज आता खाली घेतलं आहे. तर Macro Economics India Economic Shocks from Second Covid Wave या शीर्षकाखाली प्रसिद्ध केलेल्या अहवाल अहवालात त्यांनी असं सांगितलेलं आपल्याला दिसतंय. भारताला जगजेतेपदाची हुलकावणी. आता बघितलं, कसोटी अजिंक्यपदासाठी पहिली गदा न्यूझीलंडकडे, तर भारताचा आठ गडी राखून त्यांनी शानदार विजय मिळवलाय. आता ही जागतिक कसोटी अजिंक्यपद जे आहे ते न्यूझीलंडला भेटलेलं दिसतंय दोन हजार एकवीसचं. त्याच्यामध्ये त्यांनी भारताला हरवलं. याच्या अगोदर देखील दोन हजार मध्ये न्यूझीलंडने दुसऱ्यांदा आयसीसीची जागतिक दर्जाची स्पर्धा जिंकली. यापूर्वी दोन हजार मध्ये भारताला नमवून त्यांनी चॅम्पियन करंडकावर नाव कोरलं आणि मागील आठ वर्षापासून भारताला एकाही आयसीसी स्पर्धेचं विजेतेपद मिळालं नाही. यापैकी दोन हजार चौदाचा ट्वेंटी विश्वचषक असो, दोन हजार सतराचा चॅम्पियन करंडक आणि दोन हजार एकवीसच्या जागतिक कसोटी अजिंक्यपद मध्ये भारताला उपविजेतेपद मिळालेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण सर्वांच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much once again.